नमस्कार मित्रांनो, आज पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीने नऊ पैकी नऊ उमेदवार जिंकून आणले होते. या विजयानंतर महायुतीचा आत्मविश्वास चांगलाच वाढला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही असाच करिश्मा करून दाखवण्याच्या तयारीत महायुती आहेत. पण आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येण्याची शक्यता आहे, तर महायुतीला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. या संदर्भात एक खळबळजनक उडून टाकणारा सर्वे समोर आला आहे. या सर्वेत नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीआधी सकाळ मीडियाने एक ओपिनियन पोल केला होता. या ओपिनियन पोलनुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत आपली पसंती कोणाला असा सवाल महाराष्ट्राच्या जनतेला करण्यात आला होता. त्या पोलमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पॉईंट सात लोकांनी महाविकास आघाडीला पसंती दिली आहे, तर महायुतीला महाराष्ट्रातील तेहतीस पॉईंट एक लोकांनी पसंती दिली आहे, तर चार पॉईंट नऊ टक्के लोकांनी यापैकी कोणीही नाही या पर्याय निवडला आहे, तर तेरा पॉईंट चार टक्के लोकांनी अद्याप मत आपले ठरवलेले नाही असे उत्तर दिले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा झटका बसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. कुणाचं सरकार येणार विधानसभेला हे देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.